मित्रांनो, आज आहे 18 मे 2025. मित्रांनो, आज राज्यातील कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी होणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, काल देखील राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळाला. तुमच्या भागामध्ये मित्रांनो पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय आपले, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे या ठिकाणी 18 मे 2025. मित्रांनो, आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रचंड पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या 4 जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्या दुपारनंतर 2 ते 4च्या दरम्यान मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी सोलापूर या ठिकाणी तसेच पंढरपूर, सांगोला या भागामध्ये अक्षरशः येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील आपल्याला पाऊस या तालुक्यांमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी सांगली, कराड, विटा, वडूज, सातारा या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळते. तसेच मित्रांनो आपण या ठिकाणी बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी पुणे शहर व आसपासच्या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी बघू शकताय धायरी, वाघोली, लोणी काळभोर, या ठिकाणी आळंदी या संपूर्ण पुणे शहर व आसपासच्या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी नगर जिल्ह्याचा विचार केला तर नगर जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो आपल्या बीड, लातूर, धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळतोय. तुळजापूर, केज या ठिकाणी लातूर, परळी या भागामध्ये मित्रांनो आपल्याला येलो अलर्ट देखील पाहायला मिळतोय. या ठिकाणी येडशी तसेच तेरखेडा, मस्सा, कळंब या भागामध्ये मित्रांनो अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस दुपारनंतर 2 ते 4च्या दरम्यान पाहायला मिळतोय. या ठिकाणी भूम, वाशी या तालुक्यांमध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे दुपारनंतर. तसेच मित्रांनो या ठिकाणी चौसाळा, बीड, माजलगाव या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो मित्रांनो. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची तर काही ठिकाणी मित्रांनो तुरळक भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळून येतोय. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं तर अकोला, अमरावती तसेच नागपूर, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी वाशिम, पुसद, कारंजा, यवतमाळ या भागामध्ये आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज पाहायला मिळत आहे. भंडारा, गोंदिया मित्रांनो या जिल्ह्यामध्ये आपला पावसाचा जोर हा काहीसा कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. मित्रांनो, काल या ठिकाणी विदर्भात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळत होता, परंतु आज या ठिकाणी विदर्भामध्ये काहीसा पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो नाशिक, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीच्या संपूर्ण भागामध्ये देखील आपलं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. अचूक हवामान अंदाजासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मनात काही शंका असतील, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय, त्या ठिकाणी पावसाचा अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.